इटलीमध्ये नुकतीच वर्ल्ड चॅम्पियनशिप स्केटिंग स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत कोल्हापूरची स्केटिंगपटू तेजस्विनी कदम हिनं भारतीय संघातून खेळत उत्तम कौशल्याचं सादरीकरण केलं. यामुळं भारतीय स्केटिंग संघानं या स्पर्धेत कांस्यपदक मिळवलंय. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या खेळात तिला उत्कृष्ट खेळाडू म्हणून बहुमान मिळालाय. या विजयानंतर तेजस्विनीचं कोल्हापुरात आगमन झालं. दसरा चौकात विविध मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या मान्यताप्राप्त रोलर स्केटिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं वर्ल्ड चॅम्पियनशिप स्केटिंग स्पर्धा इटलीमध्ये पार पडली. या स्पर्धेसाठी भारतीय रोलर डर्बीचा संघ पाठवण्यात आला होता. या संघात कोल्हापूरची गुणवंत स्केटिंगपटू तेजस्विनी कदमचा समावेश होता. त्या स्पर्धेमध्ये भारतीय संघानं अंतिम सामन्यात चीनबरोबर विजय मिळवून कांस्यपदक मिळवलंय. या सामन्यात भारतीय संघाद्वारे तेजस्विनी कदमनं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तसंच तेजस्विनीला ऑस्ट्रेलियाविरुद्ध सामन्यांमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणूनही बहुमान मिळालाय. या यशानंतर इटलीहून तेजस्विनीचं कोल्हापुरात आगमन झालं. बालचमूंसमवेत स्केटिंग रॅलीनं ऐतिहासिक दसरा चौकात तिचं Kolhapur जिल्हा स्केटिंग संघटनेच्या वतीनं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट धनंजय पठाडे आणि ऋतुराज क्षीरसागर, अनिल कदम यांच्या हस्ते तिचा गौरव करण्यात आला. Kolhapur हे क्रीडापूर म्हणूनही जगाच्या पाठीवर प्रसिद्ध आहे. राजर्षी शाहूंनी या कोल्हापूरला क्रीडानगरी बनवण्यासाठी दिलेलं योगदान आणि उपलब्ध केलेली क्रीडा साधनं यामुळंच कोल्हापुरातील क्रीडापटूंना अटकेपार झेंडा लावणं शक्य होत आहे, असे उद्गार ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी काढले. दरम्यान संयुक्त जुना बुधवार पेठच्या वतीनं अमोल डांगे, शशिकांत जाधव, पंडित डांगे, विश्वास पाटील, माजी नगरसेवक बाळासाहेब मुधोळकर, निलेश हंकारे यांच्या हस्ते तेजस्विनीचा सत्कार झाला. त्यानंतर तेजस्विनीची दसरा चौकातून ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तेजस्विनीला आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक डॉक्टर महेश कदम आणि राष्ट्रीय कोच भास्कर कदम यांचं प्रशिक्षण लाभलं.